सातपूर ग्रामस्थांच्या वतीने पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा. बैलपोळा हा सण श्रावण अमावस्या किंवा भाद्रपद अमावस्या तिथीला येत असतो. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण मराठी माणूस मोठ्या उत्साहात साजरा करतो. शेती करण्यासाठी बैल हे मोलाची भूमिका बजावतात. शेतकऱ्यांसाठी दिवसरात्र काम करतात, त्यांनाही एक दिवस आनंद मिळावा या उद्देशाने बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. सातपूर विभागातील प्रगतिशील शेतकरी संदीप हिरामण शेठ मौले, हेमंत हिरामण सेठ मौले, सुनील हिरामण शेठ नवले, अनिल हिरामण सेठ मौले यांनी आपली बैलजोडी सातपूर गावातील मारुती मंदिरासमोर आणून मारुती मंदिराला चक्कर मारण्याची प्रथा आहे. त्यानुसार सातपूर गावातील सर्व राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील कार्यकर्ते एकत्र आले व मारुती मंदिरासमोर बैलपोळा हा सण अतिशय उत्साहात साजरा केला. या निमित्ताने प्रमुख पाहुणे म्हणून सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे साहेब यांच्यासह सातपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सातपूर ग्रामस्थ दीपक मौले, सुरेश नाना भंदुरे, विजय बंदुरे, चंद्रकांत शोळ मुंदडा, विजय बंदुरे, किसन शेवकर, गोरख सोनवणे, नितीन बाळा निगर, प्रकाश दादा निगर, शांताराम निगर, चंद्रकांत निर्वाण, प्रकाश मौले, गणेश मौले यांच्यासह सातपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
अशा या बैलपोळ्याच्या मी सर्व शेतकरी बांधवांना आणि नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो.
पूर्वी सातपूरमध्ये 12 गाड्यांचा कार्यक्रम होता.
या सातपूरकरांचं जे स्वप्न आहे नैवेद्य देण्याचं किंवा काय, ते पूर्ण होतंय आणि देव बैल जर नंदी आहे, नंदीला हा नैवेद्य गेला पाहिजे म्हणून या सुनील अनिलचा सत्कार या ठिकाणी त्यांचा सत्कार करावा गावकऱ्यांतर्फे अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी किशोर शेठ मुद्रा यांनी सुनील मौले यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच हिरामन शेठ, हेमंत हिरामन शेठ मौले.
उत्सव आजच्या आनंदाचा उत्साह आहे. या ठिकाणी आम्हाला गेल्या 2 दिवसापासून गावकऱ्यांचा असे अतिशय उत्साहात वातावरण दिसतंय आणि आम्हाला बरेचसे नागरिकांचे फोन आले, आमच्या घरी बैल पोळा, बैल पोळा घेऊन या. आणि आम्ही पण त्यांना सांगितलं का लवकरात लवकर आम्ही तुमच्या घरी बैल पोळा घेऊन येऊ. तसंच मी यावर्षी जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत आम्ही आमचे बैल सांभाळणार आणि आमचा शेतकऱ्यांचा बैल पोळा हा सण आम्ही साजरा करणार.
ओके, thank you.
Sunil, Hemant आणि संदीप मौले, हिरामन शेठ मौले यांचे चिरंजीव. गावची परंपरा ज्यावेळी संपली होती, कुठे बैल शिल्लक नव्हते, पण फक्त बैल पोळ्याला बैल मिरवणूक पाहिजे म्हणून या ठिकाणी ते बैल आणतात, खरेदी करून आणतात. त्या दिवसासाठी काय होईना आपल्या मळ्यामध्ये नेतात, वर्षभर सांभाळतात. मी या चौघा भावांना आणि मौली परिवाराला खूप खूप शुभेच्छा देतो आणि सातपूरकरांच्या वतीनं त्यांच्या शुभेच्छा मान्य करतो.